Hello everyone, good morning all. तुम्ही म्हणाल बघा सोनाली कशा अवतारामध्ये गुड मॉर्निंग करते. जेव्हाही करीना प्रतीक येताना, तर आता ह्या मुलांची लाईफस्टाईल अशी होऊन गेली की ते लवकर झोपत नाही घराबाहेर गेल्यापासून तरी. आणि मग आम्ही दोघी खूप वेळ गप्पा मारत होतो, जवळजवळ बारा साडेबारापर्यंत गप्पा मारत होतो. आणि मग काही लवकर उठणं झालं नाही. आणि खरं सांगू ना तुम्हाला, एक असतं ना की बुवा लवकर उठायचं, पूजा करायची, दे जेव्हापासून माझ्या भावाचं असं झालं ना, किती किती मैत्रिणींनी सांगितलं किंवा स्वतःलाही रिअलाईज होतं की मृत्यू हा अटल आहे आणि तो प्रत्येकाला येतोच. पण तरी पण का कुणास ठाऊक, मी खरं सांगते तुम्हाला, आज जी मी पूर्वी करायची ना एकदम असं श्रद्धेने, मला असं वाटायचं की मी जे काही करते, देवांशी बोलायची वगैरे, त्या फिलिंग्ज राहिल्याच नाही मला. मी आपण जसे घरातली इतर कामं करतो, क्लिनिंग करतो, सगळं स्वच्छ करतो, याच भावनेने मी पूजा करते. खरं सांगते की देवांना पारसं ठेवणे, पूजा करणं गरजेचं असतं आणि पारसं ठेवणे आणि म्हणून देवांची पूजा करते. तर त्या भावना राहिल्या नाही, त्याच्यामुळे इतकं खरंच मी सिरियसली घेत नाही की सकाळी उठून पूजा करू, उठायचं असं तसं. ठीक आहे, चला उठली आता. पहिले बावीस तेवीस दिवस आईवडील होते. चार डिसेंबरला आईवडिलांना घेऊन आली, सव्वीसला त्यांना इथून घेऊन गेली आणि तिकडून येताना अक्काला घेऊन आली. आता काल अक्का गेली, आता करीना आहे एखाद दोन दिवस, आज उद्या तीही जायचा विचार करते. आणि बसली मोबाईल घेऊन, रुबीना दलेकचे व्हिडिओ बघत असते मी, तिच्या बहिणीचेही बघत असते, ज्योतिका दलेक नयनाचे छान असतात त्यांचे व्हिडिओ, तर बघते मी. तर त्यांचे व्हिडिओ बघत होती, तर काही काही असे निगेटिव्ह व्हिडिओ पण येऊन लागतं ना की बायकोने नवऱ्याला मारून टाकलं वगैरे. तर असं काही बघितलं की इतकं भकास असं सुन्न वाटायला लागतं. म्हणूनच असं म्हटलं जातं की निगेटिव्ह गोष्टी बोलायच्या नसता, बघायच्या नसता आणि इग्नोर करायच्या असता, आणि हेच सत्य आहे. ॲक्च्युली मला ना उठल्याबरोबर असं झालं की बबली अक्काला फोन करू, कसा झाला बुवा तिचा प्रवास. मी तिला रात्री सव्वा सहाला उठ बसवलं आणि ती सव्वा सहालाच उतरणार होती, पण त्या गाड्यांमध्ये मला माहिती आहे की झोप नाही होत, तर मी म्हटलं ती झोपलेली असेल. आणि रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी अशी तिच्या फोनची रिंगटोन आहे आणि जी की खूप मोठ्या आवाजात आहे. म्हटलं मी फोन करायची, तिची चिटुकली पिटुकली नात आमची शौर्या ती झोपलेली असेल तर ती जागी व्हायची किंवा बबला अक्काची स्वतःचीच झोप डिस्टर्ब व्हायची. करू की नको, करू की नको, पण जोपर्यंत कळत नाही व्यवस्थित पोचली तोपर्यंत माझंही कशात मन लागणार नाही. शेवटी केला मग, तर काही नाही म्हणे, ती झोपलेली असताना शौर्या तिच्या जवळ येऊन तिच्या मोठमोठ्याने काहीतरी बडबड करते. शौर्या एक वर्षाचीच आहे, पण आता तिला आजी आली नाही का, काहीतरी बडबड करते, तिला हात लावते, जाग उठवते, म्हणे काही नाही कशाची नाही काही झोपू नाही दिलं. तर व्यवस्थित झाला तिचा प्रवास, बारा तासात बरोबर पोहोचली ती, साडेसहाला उतरली.
आणि तिला म्हटलं काही नाही, आता जरा वेळाने शौर्या परत झोपते साडे अकराला, परत एक दोन तास झोपते, तेव्हा परत झोपून घे म्हटलं. असं लांबचा प्रवास झाला आणि झोपणे झाली की कसं थोडं डोकं वगैरे दुखतं. तर करीना झोपलेली आहे. प्रशांतजी गेले, ते एक ग्लास दूध आणि एक ड्राय जे लाडू मी बनवले ड्रायफ्रूटचे लाडू, एक लाडू खाऊन गेले. आता मी आंघोळ वगैरे करते आणि माधुरी तर काय अजून आली नाही आहे, घराची क्लिनिंग नाही झाली आहे. तर मागे ना मी घराचा व्हिडिओ केला होता, तर खूप सगळं आर्टिफिशियल फ्लावर्स, माळा, शोपीस असे लावले घरात. तर आपल्याला ना change change is always good for all. Even आपल्या घरामध्ये पण आपण बऱ्याच मैत्रिणींना सवय असते वस्तूंची जागा चेंज करायची, की काहीतरी वेगळेपणा दिसला की छान वाटतं. तर मग ते सारखं सारखं बसून मग ते नजरेला सवय होऊन जाते. तर म्हटलं ते आता काढून ठेवू बऱ्यापैकी लावलेलं फ्लू फ्लावर माळा वगैरे, आणि मग नंतर थोड्या दिवसांनी काही सण असेल काही असेल तेव्हा लावू. मग एक थोडंसं वेगळेपण जाणवतं, काहीतरी स्पेशल असल्याचा भास होतो. मग ते सण असेल, काही स्पेशल डे असेल, जे काही ते पुढचं पुढे बघितलं जाईल, पण आत्ता तरी काढून ठेवू असा विचार करते. तर ते काढून ठेवते आणि तोपर्यंत माधुरी पण येऊन जाईल.
ॲक्च्युली मी जसं तुम्हाला म्हटलं की वेगळेपण जाणवायला पाहिजे, त्याच्यामुळे मग आता बऱ्याच दिवसापासून हे सगळे आर्टिफिशियल फ्लावर्स अँड ऑल लावून ठेवलं होतं. तर म्हटलं काढून ठेवू आणि जसं की मी तुम्हाला म्हटलं काही असेल तेव्हा लावू. आणि नंतर अचानक रिअलाईज झालं की आपलं असं काही कुठले सण पहिल्यासारखं जसं खूप आनंदाने उत्साहामध्ये साजरा करायची तसं सध्या तरी मनस्थिती नाही आहे. आणि तत् तत्क्षणी तेही आठवलं की अरे संक्रांत येते, जे की वर्षाचा पहिला सण आपण ज्याला म्हणतो. परंतु मग मी हाच विचार केला, काढून टाकल्यानंतर मला हे रिअलाईज झालं व्हिडिओ एडिट करताना. आणि मग मी नंतर म्हटले नाहीतरी आपल्याला कोणता काय उत्साहात सण साजरा करायचा आहे. पण आपण जसं की दिवाळीच्या वेळेस बऱ्याच मैत्रिणी म्हटल्या होत्या की नाट लावायचं नसतं, आणि शेवटी कसं ही तर सच्चाई आहे नाही का, जाणारा मागे कोणी जात नाही किंवा फक्त जाणारा जातो बिचारा. आपल्या सगळ्या गोष्टी घडत असतात, आपण खातो पितो राहतो, प्रत्येक गोष्ट ही आपण करत असतो, परंतु हो त्या व्यक्तीची आठवण मातला मात्र आपल्या हृदयामध्ये असते. आणि दुसरी गोष्ट, करीनाने जी पॅन्ट घातली होती तिच्यावर बरेच कमेंट आले, तर मी सरप्राईज झाले. ॲक्च्युली बघा ना, माझंच द्या सोडून, पण तुमच्याही आजूबाजू ठीक आहे ज्यांनी कमेंट केले नक्कीच त्यांच्या घरामधल्या मुली नसतील घालत म्हणूनच त्यांनी कमेंट केले. पण आजकाल रिप जीन्सची फॅशन आहे आणि मेन म्हणजे ती जीन्स प्रतीकची घातली होती करीनाने. सलमान खानचा जो ब्रँड आहे बीइंग ह्युमन, त्या ब्रँडची ती जीन्स प्रतीकने बऱ्याच वर्षापूर्वी घेतली होती आणि तेव्हा ती आम्हाला पाच की सात हजाराला मिळाली होती. म्हणजे अक्षरशः मी सांगते दहा वर्षापूर्वीची ती जीन्स असेल. आणि आम्ही नाशिकला राहत होतो आणि मुंबईवरून आणली होती ती, कारण की प्रतीक सलमान खानचा फॅन होता आणि त्याला घ्यायचीच होती बीइंग ह्युमनची एक जीन्स, आणि म्हणून तेव्हा ती आम्ही घेतली होती.
प्रतीकने बरेच वर्ष वापरल्यानंतर त्याला ती कमरेत व्हायला व्हायची बंद झाली, म्हणजे टाईट व्हायला लागली, तर त्याने ती रिटायर केली. परंतु ती चांगल्या ब्रँडची आहे आणि ती करीनाला ना लूज कपडे घालायला आवडतात. आणि तेव्हा तिने जी जीन्स आणि शर्ट, टी शर्ट जो घातलाय तो प्रतीकचा घातलाय. प्रतीकचे काही कपडे इथे आहे, तर तिने एक हाऊस म्हणून त्याचे कपडे घातले. परंतु मी असं मुळीच म्हणणार नाही की करीना शॉर्ट कपडे घालत नाही. तुम्ही बघत असाल तर घरात ती बऱ्याचदा शॉर्ट पॅन्टवर असतं. आता याच्यावर मी जास्त भाष्य करणार नाही, कारण की प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा प्रत्येकाचा दृष्टिकोन हा वेगवेगळा असतो. आमच्या करीनालाही खूप वर्ष बरेच बंधनं होते कपड्यांचे. मला खूप कन्व्हिन्स करावं लागलं तिच्या वडिलांना. आमच्या घरात उलटं होतं, म्हणजे लग्नानंतर प्रशांतजींनी आठ नऊ वर्ष मलाही बरेच बंधनं होते की मी साडी फक्त घालायची, गाऊनसुद्धा परमिशन नव्हती. नंतर माझ्यासाठी सगळे ऑप्शन ओपन झाले, मी काहीही कपडे घालू शकते. इव्हन आजच्या तारखेतही माझ्याकडे ए टू झेड म्हणजे hot pant, short pant, long dress, sari सगळं सगळं मी वेअर करते. पण करीनाला बरेच रिस्ट्रिक्शन होते. मग मला त्यांना सांगून सांगून बरंच कन्व्हिन्स करायला लागलं की तिच्याबरोबरच्या मुली घालतात आणि घालतात कपडे. आता कुणाला आवडतं कुणाला नाही आवडत, जसं की मी म्हटलं प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा प्रत्येकाचा दृष्टिकोन हा वेगळा असू शकतो. परंतु मला नक्कीच आवडेल एक ॲडची तुम्हाला आठवण करून द्यायची. जर तुम्ही बघितली असेल टी व्हीवर एक ॲड लागायची बघा की एक हजबंड वाईफ आणि मुलगी त्यांच्या मुलीला कपडे घ्यायला जाता आणि मग ते जेंट्स जे आहे मुलीचे पप्पा बाहेर बसलेले असतात आणि आई ट्रायल रूममधून मुलीला ड्रेस घालून आणते, तर तो ड्रेस शॉर्ट असतो. मग ती आई आणि ती मुलगी वडिलांसमोर येतात, तर वडील म्हणता ड्रेस काही छोटा नाहीये का? मग त्यावेळेस त्या मुलीची आई म्हणती ड्रेस छोटा नाही, तुमची सोच छोटी आहे. म्हणजे ती एक ॲड होती, तर ती कशासाठी बनवण्यात आली होती की ती आपल्या सर्वांसाठी, की आपण आपल्या बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. आणि काही ताईंनी जोकिंगली म्हटलं, ते पण मी समजली की बाई गं पोरीची पॅन्ट किती फाटली असं. तर चला, ज्याचा त्याचा बघण्याचा दृष्टिकोन आहे. आता माझ्या घरी जेव्हाही कोणी येऊन गेलं, आई, बहीण, सासरचं कोणी, माहेरचं कोणी, कोणी रिलेटिव्ह, तर त्या व्यक्तीने वापरलेले कपडे मी लगेच वॉश करून ठेवते. म्हणजे नेक्स्ट टाइम जे कोणी येईल त्यांना मी धुतलेले स्वच्छ कपडे देऊ शकेल. ती माझी इथे हे गणपती बाप्पाची फ्रेम होती, ती मी उचलली तर काचेचा आवाज झाला. मग माझ्या लक्षात आलं की काच फुटला आहे. मी बघितलं तर मूर्ती जशीच्या तशी होती, आजूबाजूचा काच सर्व फुटला होता. मग मी तो अलगद सगळा काच काढून घेतला आणि मूर्ती पण सेपरेट केली. आता ते पाण्यामध्ये किंवा शेतामध्ये कुठेतरी ते नेऊन त्याचं विसर्जन करावं लागेल. माझी हाऊस हेल्पर जी आहे माधुरी, रोज बऱ्याचदा म्हणजे ती कोणाला ना कोणाला, कधी भाऊजाईला, कधी मैत्रिणीला, कधी आईला, कोणाला ना कोणाला बरोबर घेऊन येत असते.
काम करण्यासाठी. तर आज ती एका मुलीला घेऊन आली. तर मला हिच्याकडे पण पहिले असं वाटलं की खूप छोटीशी मुलगी आहे. नंतर मी नीट बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं तिच्या गळ्यात मंगळसूत्र आहे. ती बघा कॅमेराकडे बघून कशी प्रश्नात पडली. मला खूप हसायला आलं. मी हे एडिट करताना बघितलं, आधी नव्हतं बघितलं तिला असं करताना. तिला असं वाटलं असेल हे काय ठेवलंय बॉय इथे शूट करायला. तर हे बघा कशी बघते ती इकडे तिकडे नवीन घरात आल्यामुळे. ती बघ कशी बघते. <laughs> क्या नाम है तुम्हारा?
साध्विका.
साध्विका. शादी हो गया?
शादी हो गया, दो बच्चे भी है.
हाँ, दो बच्चे.
हाँ, एक बच्चा, एक ब- लड़की, एक लड़का.
हाँ.
नौ साल का, नौ महीने का लड़का, तीन साल का लड़की.
अच्छा, बघा किती छोटी दिसते साध्विका.
होय होय जी, मराठी येते आम्हाला पण.
<laughs> तुला पण येते मराठी?
शिवाजी महाराज, कोल्हापूर आम- आम्हाला गाव.
कोल्हापूर गाव आहे. अरे वा, व्हेरी गुड.
येते.
हा, ये ये. आज जरा बाल्कनी वगैरे धुतली. तुळशीला धूळ बसते बरंच, हे काम चालू असतं त्याच्यामुळे. मग तुळशी वृंदावनलाही मला पाणी घालायचं होतं आणि बाहेरून पण तुळशी वृंदावन छान असं वॉश केलं आणि बाल्कनी पण वॉश करून घेतली.
इथं मम्माने मला स्टीमिंग एकदम गरम गरम काला करून दिला आहे. मला काल मम्मी खात होती, ते बघून खूप इच्छा झाली आणि त्याच्यामुळे मी काल एक्स्ट्रा पोळी बनवल्या, जसं मी आज काला खाऊ शकू. माझ्या कालात कांदा नसतो, मला नाही आवडत कालात कांदा टाकलेला, कारण की कांदा खूप असं स्वीट टेस्ट देऊन देतो त्याला, त्याच्यामुळे.
आणि इथे मी पुदिन्याची चटणी बनवली, जिला की मी बऱ्याचशा वस्तू वापरल्या आणि माझ्या चॅनलवर पुदिन्याच्या चटणीची रेसिपी ऑलरेडी आहे. ओटा तुम्हाला असा भरलेला दिसतोय, पण तुम्ही जर नीट बघाल ना, ती घासलेली भांडे, राईट? आणि माझा फोन वाजतोय. Rich choco oven cake mix पासून ती केक बनवते. बरीचं केक मिक्स आहे. तुम्हाला नंतर भाजीचा लुक दाखवायचाच राहिला. मी ट्राय केला आहे, कारण बरेच लोक कांदा टाकून मेथी बनवता, पण खरं सांगू तर I don't like, मला बिलकुल नाही आवडला. इथे आहे नागलीची भाकर, जी की खूप वातड लागते थंड झाल्यावर. खा जेवणारे आले नाही तर ती वातड होऊन गेली. आता इथे बोल खोल ना मग.
मला बोल पाहिजे. नाही याच्यात.
ते नाही चालणार का?
नाही, किती गंदे.
किचन टॉवल मी सर्फच्या पाण्यामध्ये मीठ टाकून ठेवते जरा वेळ आणि हातावरच धुवून घेते आणि रोजचं रोज धुते, त्याच्यामुळे ते काय विशेष खराब झालेलं नसतं. तर ते वॉश करायचं आहे, गरम पाण्यात भिजवते मी, कारण की किचन टॉवल.
गाजरचा हलवा संपला नाही तरी परत गाजर आणण्यात आले का आणण्यात आले माहीत नाही.
मी हे पॅकेट
आणण्यामध्ये आमच्या घरातली एक व्यक्ती खूप एक्सपर्ट आहे आणण्यामध्ये. आणि इथे ह्या मिरच्या, हा पण किचनचा दुसरा टॉवल आहे, असेच टॉवल मी यूज करते. स्वच्छ धुतलेल्या टॉवलवर मी ह्या मिरच्या ठेवल्या इथे सुकायला. हे कप मी किचनमध्ये हँग केले होते, परंतु ते गॅसच्या कुकिंगमुळे ते जरा मेनचट व्हायला लागले, त्याच्यामुळे मी आता त्यांना काढून घेतलं, क्लीन केलं आणि ठेवून दे देणार आहे. इथे आहे घी, इथे आहे पीनट बटर, इथे आहे माझं औषध जे मला रोज लागतं, इथे आहे स्पून, प्रीहीटचं बटन आहे त्याला बाय the way.
प्रीहीट करायचं. मग त्याला तुम्ही या ना.
इथे लाडू आहे दोन प्रकारचे.
हे सोडा गाईस, आपल्याला केक पटकन बनवायचा आहे कारण की खूप भूक लागली आहे, केक खायची इच्छा आहे.
गाईजला सांग ना की आमच्या अवनवरचा पसारा इग्नोर करा.
हा हा पसारा इग्नोर करा, जोपर्यंत मी घरात आहे पसारा होईल त्याच्यावर.
नाही, बाजूने नाही केलाय हा, पण चला ती स्वतःवर ब्लेम घेते.
हा आपण
Very good, very good.
आपण हे प्री हीटला लावू, पण एटीला लावायचं होतं. हा
One eighty degree preheat त्याच्या.
जोपर्यंत ते प्री हीट होईल त्याच्यात काही नाही, आपण केक बनवू.
हां,
हा काढला मी केक मिक्स. इकडे या कॅमेरामॅन.
क्यूट आहे. गाईज प्लीज मला तुम्ही कमेंट करून सांगा की हा बाऊल जो आहे तो क्यूट आहे का.
बस झालं थोडं.
हो, परंतु खूप सगळ्या मैत्रिणी सांगतील की करीना बेटा खायच्या वस्तूंना प्लास्टिक यूज करायचं नसतं,
आपण मिक्सिंगसाठी करतोय नुसतं.
तरीसुद्धा
थोडं ठेवायचं का पॅनकेक बनवायला उद्या? पण नको राहू दे,
ॲज your wish. केकही तूच खाणार आहे, पॅनकेकही तूच खाणार आहे.
मी पॅनकेक बनवून घेईन.
कसं मिक्स करायचं आहे हे?
आता याच्यात पहिले मी एक एक्स्ट्रा इन्ग्रेडियंट टाकते कारण की थोडं मला आवडते, ते आहे coffee.
Don't put hand in my coffee.
I am not putting my hand in your coffee.
I don't think so. Yeah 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 I know you can't.
I am putting half teaspoon of coffee in it just for the sake.
First close lid, coffee jar lid.
One plus one fourth cup tea पाणी टाकू मग आपण.
Okay, I think milk add करावं लागेल.
नाही, पाणी आहे त्याच्यात, मिल्क पावडर असते याच्यात ऑलरेडी.
हम्म.
मग आपण पहिले एकच कप टाकून बघू पाणी.
हो, एकदम नाही टाकायचं कधी पण.
हां तेच सगळं टाकू ना आत्ता.
हो, त्याच्यापेक्षा जास्त मेन्शन केलंय ना.
हां हां थोडं, आणि अर्धा कप ऑइल.
कप.
टी कप म्हणजे ऐंशी एम एल, याच्यावर लिहिलंय ना ऐंशी एम एल कुठे येतं हे काय हंड्रेडच्या मध्ये टाकू याच्यातून मेजर करून.
हम्म. हम्म. घी भी यूज कर सकते हैं यार, और ज़्यादा अच्छा टेस्ट आएगा.
नाही बट नाही, ही घीनी खूप डेन्स होऊन जाईल तो.
ऑइलचा ड्रॉप त्यातून तिथून हे कर नीट. मला ऑइली झालेली नाही आवडत can.
हो Okay
can नाही, bottle bottle. By the way, अक्काबाईला माझ्या तेलाच्या बॉटल खूप आवडल्या. तुला माहिती आहे, मी लास्ट टाइम आता सिन्नरला गेली तेव्हा मावशीसाठी काय घेऊन गेली?
काय
एक ट्रे घेऊन गेली, जे की मी ऑनलाईन मागवले होते उडनचे पहिले.
आता ह्या मिक्सरमध्ये आपण eighty M L of oil टाकू.
ओके, ओ, ये तो महाकंजूस निकली मेरी भी अम्मा, फिंगर से ऑयल निकाल रही है.
बस, आणि आपण हे मिक्स करू.
Give it a stir, right?
हम्म.
Actually guys, I'm trying to speak in English because I want to improve my English. Right?
हे घ्यायला पाहिजे होतं ना.
Bitter?
Whisker.
This is also fine.
थोडं पाणी टाकू अजून.
Yes. We added more water into this.
Mixture.
Into this mixture. बघितलं guys?
Mixture.
Mixture. <laughs> Mixture, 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 mixture,
हा हा मिक्स. मला नाही.
mixture. हे मिक्सचर आहे, मिक्सचर. हो. आणि मला बऱ्याचदा मैत्रिणींनी कधी कधी, बऱ्या कधी कधी नाही, खूपदा विचारलेलं आहे की ताई तू इंग्लिश कुठून शिकली? तसं मी स्पोकन इंग्लिश क्लास केला होता, जो की माझ्या डोक्यावरून वाहिला <laughs> जोरजोरात, असे माझी मुलंही म्हणतात. परंतु मी काय ट्राय करते माहिती आहे का, कुठली पण भाषा जेव्हा आपण बोलतो, यूज टू होतो, तेव्हा ती बेटर होते.
हा. हम्म.
लिफ्टमध्ये मला चिल्ले पिल्ले भेटता ना, मग मी विचार नाही करत माझ्याकडून काय ग्रॅमॅटिकल मिस्टेक होईल.
हम्म.
मी म्हणते हॅलो, Yes, taste.
झालं आपलं बॅटर. टेस्ट करू. गोड नाही आहे वियर्डली हे.
शुगर तर ॲड करायची नाही ना बाई, बघून घे काय लिहिलंय.
हे बघ इथे. Preheat the oven at one seventy. In a bowl, add water, oil, mix with spoon for two minutes until no lumps. Grease, maybe ते मीठ होईल नंतर.
हम्म
तुझ्याकडे केकचं काय म्हणता याला, केक टिन आहे.
टिन, केक टिन.
केक
त्याच्यात आम्ही कधी कधी उरलेला स्वयंपाक सुद्धा काढून ठेवतो.
त्याच्यात आपण थोडं एक दोन टीस्पून ऑइल टाकू.
आणि त्याला ग्रीस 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 करू with help of brush.
ग्रीस करू आपण. We'll grease the tin with the help of the brush.
Okay
Then we'll pour our batter in the tin.
okay I think batter, yes, nothing, just put it.
It's thick. Now what will I do? I pour. Can we add milk in this?
Yeah, we can.
बस.
हां, म्हणून बॅचलर कुकिंग आहे म्हणून टीनमध्ये टाकल्यानंतरही तुम्ही काही बी करू शकता त्याच्याबरोबर, जशी करीना करते तिची.
याच्याने आपण सगळे त्याच्यातले एअर बबल्स बाहेर काढू आणि हे झालंय आपलं घर तयार. मला जस्ट टेन्शन आहे की हे केक थोडा ओव्हरफ्लो होऊन जाईल, कारण की आमचा टिन छोटा आहे. बट त्या केकच्या बॉक्सवर लिहिलंय की टू फिफ्टी ग्रॅम्सचा हा केक बनेल, तर मला नाही माहीत.
आता
जो होगा देखा जाएगा.
कन्व्हेन्शनवर.
Yes, four to five minutes. आणि हे बघा, केक टीनमध्ये टाकल्यानंतर ते जे भांड्याला लटकलेलं असतं ना, ते अशाच पद्धतीने आम्ही क्लीन करतो आणि मग ते वॉश नाही करत आम्ही.
गाईज वेस्ट
असं येणे चाटलं की ठेवून देतो भांडे आम्ही.
गाईज, ते वेस्ट नाही असायला पाहिजे.
हम्म, हे बघा कशी पाहिली ना करीना. वा वा वा, जिस घर में जाएगी कल्याण करेगी पुत्री. कंजू. गाईज, ज्या वेळेस केक अवनवर ठेवला त्यावेळेस अवनवर किती पसारा होता, परंतु मी आता तो सगळा उचलून घेतला आणि इथे आपला केक
बनतोय.
ओव्हरफ्लो नाही होते पण बनतोय, दिसताय. बनल्यानंतर तर तुम्हाला दाखवण्यातच येईल तो. फायनली.
आम्हाला वाटलं होतं केक ओव्हरफ्लो करेल, पण नाही, त्यांनी असा क्राऊन शेप घेतलाय. Let's hope की तो टेस्ट पण चांगला करू. <clears throat> मजा आवा.
हां, टेस्ट तर चांगलाच करेल ना, रिच चोको केक आहे ना.
बट the point, हमारे पास आइसिंग नहीं है उसका कुछ.
नहीं, कोई ज़रूरत नहीं बेटे आइसिंग की. अभी जैसे ही बंद हो जाएगा उसको हम बाहर निकालेंगे.
तिथे लिहिलंय की त्याला थर्टी मिनिट्स रेस्ट द्या.
नाही, रेस्ट तर देऊ, पण ते दिसायला किती छान दिसतंय ना.
मी काढेल, मी काढेल.
हा, आण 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 आण.
पकडणी तो खराब होऊन जाईल असं.
हळू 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 आण इकडे. टूथपिक घालून बघू दे, एक टूथपिक दे. ठीक आहे, याच्यामध्ये टूथपिक टाकून बघू ती भरून येते का. तर टूथपिक आपली क्लीनच आलेली आहे ऑलमोस्ट. आणि याला लगेच नाही खायचं आहे, त्याला अर्धा तास असं थंड होऊ द्यायचं आहे. वाव, मस्त, एकदम भारी बनला हा तुझा केक.
स्क्रॅचने थोडी बनवला.
हां, स्क्रॅचने नाही बनवला पण तरीसुद्धा. आणि इथे करीना बनवत आहे पनीरची भाजी.
आपण हे पनीर टॉस करायला हवे होते I think.
नाही.
सॉफ्ट नाही येते.
हा का? काय नाही, आता ग्रेव्हीमध्ये शिजू दे ना मग त्यांना.
हां.
थोडं तिकडे सिमवर ठेवून दे पनीर आणि इकडे पोळ्या करून घे. करीनाची पोळी फुलते आणि बघा खाली किंचित सुद्धा पीठ सांडलेलं दिसणार नाही तुम्हाला करीना पोळी लाटत असताना. चिमणी चालू आहे कारण की तूप लावते तर धूर निघतोय. आणि पोळी तुम्ही म्हणाल वा किती गोल गरगरीत पोळी करते करीना, तर ते टेक्निक लवकरच.
गाईज, तुम्हाला टेक्निक पाहिजे की तुमच्या पोळ्या पण माझ्यासारखं गोल असावा.
आणि आता इन्व्हेन्शन हे बघा, हे बघा पोळी कशी गोल गरगरीत होते बघा करीनाची. हे बघा अर्धी लाटलेली पोळी, हे बघा चालली आता लाटलेली पोळी तव्यावरती. अशा करताय करीना मॅडम पोळ्या. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.